तर जय श्रीराम भावांनो, मी तुमचा मित्र नितीन पाटील गायकवाड स्वागत करीत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ थंबनेल बघून कळत असेल की कोणत्या टॉपिकवर होणार आहे, त्यासाठी आपण आज व्हिडिओ एडिट करूया. जर आपल्या चॅनलला जर कोणी नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. लास्टचा भाग आहे तो डिलीट करून टाकायचा. त्यानंतर ॲक्सेप्ट रेशोवर क्लिक करायचं, नाईन पॉईंट सिक्स्टीन रेशो घ्यायचा. फोटोला क्लिक करून फोटो असा प्रॉपरपणे झूम करून घ्यायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि इथं दिसेल तुम्हाला ओव्हरलेचं ऑप्शन. आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण मटेरियल दिलेलं असतं, तिथून ते डाउनलोड करू शकता तुम्ही. ओव्हरलेमध्ये जायचं, ॲड ओव्हरले करून घ्यायचं, ते यायचं बीटमार्क व्हिडिओ आहे तो ॲड करायचा. अशा प्रकारे ॲड करायचा आणि जिथं बीट थ्री बीट थ्री इथं एंडिंगपर्यंत चालू होतं, तर बीट थ्रीपर्यंत आपल्या फोटोची लेंथ वाढवून घ्यायची आहे. बरोबर लेंथ वाढली आहे. त्यानंतर इथं दिसेल तुम्हाला बीट टू, इथं फोटोला स्प्लिट मारायचा आहे. त्यानंतर बीट मार्कचा व्हिडिओ आहे तो एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ झाल्यानंतर बॅक यायचं, बीट मार्कचा व्हिडिओ आहे तो डिलीट करून टाकायचा. आपल्याला इमेजच्या समोर एक व्हिडिओ ॲड करायचा आहे तर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं, तर दिसेल तुम्हाला हा व्हिडिओ मटेरियलमध्ये मिळून जाईल. तर हा व्हिडिओ इथं ॲड करायचा आहे. अशा प्रकारे हा व्हिडिओ ॲड करायचा आणि बॅक यायचं, ओव्हरलेमध्ये जायचं, एक पी एन जी आहे ती देखील ॲड करून घ्यायची आहे. फोटोमध्ये यायचं, ही पी एन जी आहे ती पी एन जी अशा प्रकारे इथं सेट करून द्यायची. त्यानंतर त्याची लेंथ ही स्टार्टिंगपासून घ्यायची तर इथपर्यंत ठेवायची, अशी लेंथ ठेवायची. त्यानंतर इफेक्टमध्ये यायचं, व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं, इथं दिसेल तुम्हाला हालो ब्लर, हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन आयडेंटिसिटी वाढवायची. त्यानंतर ट्रान्झिशनच्या ऑप्शनवर यायचं, थोडं लोड घेत आहे, इथं एखादा ऑप्शन लावायचं, ब्लॅक फेड हा इफेक्ट लावायचा. त्यानंतर पुढच्या वेळेला क्लिक करून घ्यायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं, इथं एक आपलं ॲनिमेशन अप्लाय करायचं आहे.
थोडं लोड घेईन. कॉम्बोमध्ये यायचं आणि इथं झूम वन हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा, हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर इफेक्टमध्ये यायचं, व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं, ओपनिंग नाही, लाईट आणि इफेक्टमध्ये आल्यावर इथे दिसेल तुम्हाला लेग टू, हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. तो स्टार्टिंगपासून तर जिथपर्यंत आपली इमेज आहे तिथपर्यंत अप्लाय करायचं. त्यानंतर सिम्पली बॅक यायचं आणि आपला व्हिडिओ रेडी झाला आहे. तर भावांनो, आपल्या चॅनल जर कोणी नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. चला तर भेटूया आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आणि एडिट करत बसायचं. धन्यवाद.